विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आघाडीच्या नेत्यांनी मान्य करावा आणि संविधान व आणि लोकशाहीतील लोकमताचा सन्मान करावा असे मत केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले ईव्हीएम लोकसभेत वाईट नव्हते तर मग आत्ताच ईव्हीएम का वाईट झाले असा प्रश्न केंद्रीय मंत्री आठवले यांनी विचारला पत्रकार परिषदेत बोलताना आठवले यांनी विधानसभेतील माहितीच्या विजयाचा जोरदार पुरस्कार केला त्याचबरोबर आपल्या आयला पक्षाला सत्तेमध्ये वाटा असला पाहिजे असेही ते म्हणाले आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे आर पी आय पक्षाला देखील मंत्रिमंडळामध्ये दे स्थान द्यावे आणि विधान परिषदेत देखील स्थान द्यावे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये योग्य जागा द्यावी त्याची मागणी त्यांनी केली देशभर आर पी आय पक्ष वेगाने विकसित होत आहे त्यामुळे आरपीआयला सत्तेत योग्य स्थान मिळालेच पाहिजे राज्य मंत्रिमंडळाचा त्वरित विस्तार व्हावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली सरकारी उद्योगाचे खाजगीकरण झाले तर त्यात देखील राखीव जागा असल्या पाहिजेत असे ते म्हणाले भूमिहीन लोकांना गावामध्ये पाच एकर जमीन मिळाली तर शहराकडे येणारे लोंढे थांबतील असे सांगून आठवले म्हणाले की दोन हजार मध्ये मतदान केलेल्या झोपडपट्टीवासियांच्या झोपड्यांना मान्यता द्यावी तसेच पुनर्वसनामध्ये त्यांना साडेचारशे स्क्वेअर फुटाचे घर द्यावे मुंबई नाशिक मार्ग सहापदरी व्हावा नाशिक जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी मिळावा विरोधकांनी रडीचा डाव खेळू नये ईव्हीएम खराब म्हणण्याची खेळी त्यांनी थांबवावी काँग्रेस सत्तेवर होतं तेव्हा झालेल्या निवडणुकीत अथवा लोकसभा निवडणुकीत देखील कोणी ईव्हीएम खराब आहे असं म्हणाले नाही मग आताच ईव्हीएम खराब का झाले अतिरिक्त मतदानाच्या प्रश्नांवर ते म्हणाले की निवडणूक आयोगाने त्यांचे काम योग्य प्रकारे केले आहे असे मला वाटते त्यामुळे या प्रश्नावर उत्तर देण्याची गरज नाही विरोधकांनी पराभव मान्य केला पाहिजे मार्कर वाढीबाबत उपस्थित होत असलेल्या प्रश्नांबाबत निवडणूक आयोगाने चौकशी करावी मध्ये सर्व मशीन खराब नसतात परंतु काही ही मशीन खराब असू शकतात मशीन आहे ते खराब होणारच म्हणून सर्व यंत्रणेला दोष देणे योग्य नाही असे आठवले म्हणाले ईव्हीएम ही काँग्रेसनेच आणली आहे बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर मतदान झाले तरी विजय माहितीचाच होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला मतमोजणीची वेळ वाचण्यासाठी इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मशीन आणली आहे असे सांगून आठवले म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत मतपत्रिकेवर मतदान का मागितले नाही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केला नसल्याने महाविकास आघाडीचा पराभव झाला असा दावा त्यांनी केला कोणत्याही खात्याची आमची मागणी नाही मात्र मंत्रिमंडळात आरपीआयचा समावेश असावा असं त्यांनी सांगितलं राज ठाकरे यांच्या माहितीमधील प्रवेशाबाबत त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था महामंडळाच्या मध्ये आरपीआय कार्यकर्त्यांना स्थान मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली मंत्रिमंडळ आणि विधान परिषद याबाबत माझ्याकडे शंभर एक नावं आली आहेत त्यातून मी निवड करेल असे ते म्हणाले विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथविधीला न येणे हा लोकशाहीचा आणि मतदारांचा अपमान आहे असेही त्यांनी सांगितले महायुतीमध्ये राज ठाकरे यांना स्थान देण्यास त्यांनी विरोध केला त्यांची मुस्लिम समाजाबद्दल असणारी मशिदीवरील भूमिका भोंगे उतरवण्यासारखे कार्यक्रम मुंबईमध्ये परप्रांतीय नागरिकांना विरोध यासारख्या कार्यक्रमामुळे राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये असं मत त्यांनी व्यक्त करत राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होती परंतु त्यांच्या मतामध्ये परिवर्तन होत नाही लोक राज ठाकरेंना ऐकायला येतात आणि निघून जातात असं आठवले म्हणाले राज ठाकरे माहितीमध्ये येतील असं वाटत नाही असे मत त्यांनी व्यक्त केले आम्ही बुद्धिष्ट आहोत निळा आणि भगवा एकत्र आले आहेत राज ठाकरे यांच्या दुकानावरील इंग्रजी भाषेतील फलकाला असलेल्या विरोधावर त्यांनी तीव्र आक्षेप घेतला विविध भाषिकांना दुकानावरील मराठी पाट्या कशा वाचता येतील मुंबईमध्ये सर्व भाषिकांचे वास्तव्य आहे हा देश सर्वांचा आहे असं आठवले म्हणाले पत्रकार परिषदेला उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंडे आणि आरपीआयचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते आपला नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे त्यांना माझा विरोध या मुद्द्यावर आहे की एकदम मुस्लिम विरोधी भूमिका एकदम घेऊन चालणार नाही शेतकरीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपला रंग बदलला होता त्यांच्या चेड्यामध्ये खंजरा रंग होता हिरवा रंग होता भगवा रंग होता आता दोन्ही रंग गायब झालेले आहे आणि आता प्रश्न रंग रंगला त्यांच्या खाती भॻवा जो आहे भॻवान रंग हा आमसा रंगमो आहे बहुूनि जिवरा रंग भकपवार रंग आहे भॻविया रंग आगड़े आहे तुल नड़ भॻवा आहे की हिकु आगवा आहे माना वटि की जो बहुजन सम आहे दलित समाज आहे दलित समाज आहे हे सगळे समाज एकत्र आलेले आहे आणि आता राज ठाकरेंना घेऊन फारसा नॉर्थ इंडियन आहे साऊथ इंडियन आहे मराठी माणसाच्या हक्कासाठी आपण आवाज उठवला पाहिजे मुंबई शहरामध्ये आलेला जो माणूस आहे व्यापारी वर्ग आहे त्याला आता ज्याला मराठी वाचता येत नाही तिथे इंग्लिशमध्ये जो बोर्ड असला पाहिजे इंग्लिशमध्ये बोर्ड नको असं म्हटलं तर लोकांना काय वाचता येणार फॉरेनला तर जातो तिथे लोकल भाषेमध्येच बोर्ड असले तर आम्हाला काय कळणार नाही कुठलं दुकान आहे आणि काय त्यामुळं इंग्लिशमध्ये जे बोर्ड असतात त्यामुळं आम्हाला स्टेशन कोणतं आहे एक प्लेस कुठले ते बिघडत आहे त्यामुळे मराठी भाषेसाठी आपण हगर करायला का हरकत नाही आपण सगळे मराठीच आहोत पण मराठीच्या नावाखाली दुसऱ्यावर अन्याय करणारी भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे तुम्ही म्हणतायत का राज ठाकरे मुस्लिम विरोधी भूमिका घेतात तुम्ही ज्या पक्षासोबत युतीमध्ये आहात महायुतीमध्ये त्याच भाजपने हिंदुत्वाचा नारा दिलेला आहे हिंदुत्वाचा नारा दिला आहे म्हणजे तो काय मुस्लिमान विरोधामध्ये नाही मुस्लिम समाजाचे बरेचसे लोक बीजीभूमी आहे बीजेपीचा एक बीजेपीचे जे अनेक विंग्ज आहेत त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीची एक विंग आहे त्यामुळं त्यांचा राष्ट्रवादी मुस्लिमांना विरोध आहे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझा सगळ्या मुस्लिमांना विरोध तरी जे पाकिस्तानला सपोर्ट करणारे मुस्लिम आहेत ते ना आमचा आणि हे सगळे हिंदू हे जे मुस्लिम आहेत ते सगळे आपण हिंदू मला असं वाटतं की एकदम हार्ड लाईन घेणं योग्य नाही काढू हे करू सर्व धर्माचा संविधान आहे आणि सगळ्या धर्माला समान नाही दिलेला आहे त्यामुळं समान नागरिक कायद्याच्या संबंधामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडली होती की समान नागरिक आहे असलं पाहिजे आणि त्यामुळं खूप एक कायदा मुस्लिमांनी विरोधामध्ये हार्ड आर्टलाईन घेणं बरोबर मुस्लिम आपले बांधवच आहे आणि जे आपल्याला सपोर्ट करणारे आहेत म्हणून जसं सा, योगी साहेबांनी जी भूमिका मांडली होती भटिंगे तो भटिंगे तो माझं हा मोदी साहेबांना पाठिंबा देणारे जे लोक आहेत ते जर वेगळे झाले आता दोन हजार चौदा एकोणीसला सगळ्या लोकांना पाठिंबा दे आणि मोठं यश मिळतं त्याप्रमाणे त्यांनी असं आवाहन केलेलं होतं की मोदी साहेबांना पाठिंबा देणाऱ्या लोकांमध्ये खूप कुठे राहिली पाहिजे तरच आपल्याला फायदा आपलं नुकसान आहे जो काय हिंदूंच्यासाठी तो होणारा होता झाल्या कथाने त्यामुळे मला वाटतं की आहे ते हिंदुत्व राष्ट्रीय हिंदुत्व आहे अशी भूमिकाही अनेक वेळेला मानले त्यामुळं आम्ही बुद्धिस्ट आहोत आम्ही आहोत आणि आमचा तत्वता जरी काही मुद्द्यांवरती जरी काय आमचा असली तरी बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे सर्व धर्मसमभावची भूमिका म्हणून आमची भूमिका हीच आहे की जरी बी जे पीसोबत काही वैचारिक च्या दृष्टिकोनातून आम्ही बी जे पीसोबत आहोत आणि शिवशक्ती शिवशक्तीचा बाळासाहेबांनी सांगशेचा प्रयोग आणि नरेंद्र मोदी यांचा सरकारचा असा या मुद्द्यावर आम्ही बी जे पीसोबत शिवसेनेसोबत आम्ही आहोत आम्हाला त्यामध्ये आता एवढेला चांगलं वाटेल मिळेल नाशिकच्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला काही चालले जा